मित्रांनो, आपल्याला ही सगळी टीम दिसते आणि आनंदी दिसतोय. या नंदीने काय केलंय आज अं, मालकांना विचारूया. कारण अं, काय होतं, प्रत्येक बैलगाडा मालक कुठल्या ना कुठल्या आशेतूनच अं, उतरत असतो की बाबा ही आपल्याला आशा ह्याच्या कुठनं ही पूर्ण झाली पाहिजे. आणि या नंदीने त्या मालकाच्या आशा पूर्ण केलेल्या आहेत. आणि पाठीमागे ती पिकअप दिसते, त्याच्यावर बघताय तुम्ही, बरीच मैदान त्यानं मारलेले आहेत, फोटो आहेत त्याचे. मालक, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा आणि बैलाचं आपलं नाव सांगा.
माझं नाव संकेत विजय भोप आणि बैल खटावचा आहे मथुर.
हम्म. हम्म.
बैल दोन्ही खांदी बाहेरचा आहे, अजिबात काय आपल्या अडचण नाही बैलाची.
हम्म. हम्म.
आणि मग आमची इच्छा होती आज गाडी राहावी आणि आमचं आज बैलानं इच्छा पूर्ण केली. या पाठी आमचा पाचवा गुलाल आहे आजचा.
मित्रांनो, या नंदीचं वैशिष्ट्य आहे, सेमी खाली जाताना त्यांनी सांगितलेलं आज शंभर टक्के तुम्हाला मुलाखत घ्यायला यायला लागतंय आणि आज फायनल करणार आहे. एवढा आज कॉन्फिडन्स कसा काय दाखवला तुम्ही?
नाही, आमच्या या पाठीवले हीच आहे माझी नशिबाला आमच्या या पाठीव.
हम्म.
आणि या बैलावर ड्रायव्हरला पण सांगितलं होतं, ड्रायव्हरला म्हणलं तुम्ही काय अडचण घेऊ नका बैलाची.
हम्म.
आणि पायरा पण चांगला होता आजचा आम्हाला, त्याच्यामुळे काय अडचण आहे मला आली नाही.
हम्म. आणि मित्रांनो, एक वैशिष्ट्य की या नंदीने काय करून दिले, तुमच्यापाशी ज्या ज्या गोष्टी नव्हत्या त्या गोष्टी करून दिले. त्या आज ही पिकअप पाठीमागे दिसते, ती पिकअप पण त्या नंदीनंच अं, घेऊन दिलेले.
ती पिकअप आहे ती त्या जीवावर आहे आपली बैलाच्यात, त्याच्यामुळे बैलाला आपण कधी शेवटपर्यंत आपला बैल आहे.
हा. आता तुमच्या सहकार्याने मगाशी सांगितलं मला की त्यानं बऱ्याच मालकाच्यात बदल, सुधारणा मालकाच्यात झाली आर्थिकदृष्ट्या किंवा अजून अं, ओळख झाली, पैसा पाणी किंवा बऱ्याच गोष्टी त्यानं मिळवून दिल्या.
हो, हे सगळं म्हणजे आपण बैलाला जपले आणि तरी बैलाला अडचण येते आम्हाला काय काय ना.
हम्म.
मोठ्या मोठ्या बैलांना सगळ्यांना आम्ही फोन केले तरी मोठे बैल हो हो म्हणते ते देत नाहीत.
हम्म.
<clears throat> ते आज बैलांना करून डावलं ते सगळं.
हम्म. मित्रांनो, ड्रायव्हर आहे ती, ड्रायव्हरना विचारूया, कारण अं, बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा मी कायम बोलतो ड्रायव्हर असते. ड्रायव्हर, तुम्हाला माहित आहे गाडी कशी पळते आणि कशी नाही, कारण तुम्ही जाके असता.
हा नाही, बैल बैलाची कायच अडचण नाही. बैल दोन्ही खांदे बाहेरनं, जेवढं पब्लिक असेल आतल्यापेक्षा बाहेरनं डबल स्पीड त्याला.
हम्म. हम्म.
आणि आज दुसरा खोंड घेऊन फायनलला राहिला आणि ह्या फाटीवर त्याचं म्हणजे स्टारच आहे की ह्या फाटीवर तो गुलाल सोडतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कुठलीही गाडी असो किंवा काय असो, सगळ्यांना तो अं, उत्तर देतोच.
हम्म.
असं बैल म्हणजे ठामच, काय अडचणच नाही त्याची असं.
आता जाईल तिथं गुलाल करतोय की काही संघर्षाची मुलाखत घेतलेली, आज विजयाची मुलाखत आहे.
नाही, संघर्ष मालकाचा पण बराच आहे आणि बैलाचा पण बराच आहे. कारण पहिल्या काळात थोडा एक ज- पाच सहा महिने काळात बैलाला म्हणजे पैरं पण होत नव्हतं आणि मालकाने बरेच मोठ्या मोठ्यांना फोन केलं, पण हे बैलावर त्यांचा काय असा विश्वास नसल्या की त्यांनी पैरं दिले नाहीत आपल्याला. पण आज संघर्षाचा काळ संपला आणि बैल आज जाईल तिथं करतोय गुलाल. बैल असं नाराज करत नाही. आणि मालकाची बी आर्थिक परिस्थिती सुधारली आहे. आज मालकाची घरी दोन आदत वासरं पळतात फार्मला, चांगली वासरं पळते ती. ती वासरं सुद्धा बैल उजेडात काढतोय. आणि हे पिकअप पण आता त्या म्हणजे एक काळी आपल्याला भाड्याला माणसांना फोन करा सांगायचं पिकअपसाठी. आज बैलाचे स्वतःचे जेव्हा म्हणजे पिकअप घेतलेले, आज कशाची अडचण नाही.
कमीत कमी किती तिची किंमत असेल पिकअपची?
पिकअपची अकरा साडे अकरा लाख रुपये किंमत असेल, वन पॉईंट तीन आहे. म्हणजे बैला जेव्हा चाललंय सगळं आता.
मित्रांनो बघा, एवढ्या मोठ्या रकमेचं वाहन घेणं म्हणजे आत्ताच्या ह्या कलियुगाच्या काळात सोपी गोष्ट नाही आणि ती एका मुख्य प्राण्यामुळं साध्य झाले. आणि मालक आहेत मोठे मालक, त्यांच्याकडे येऊया. आता तुमचा मुलगा नाद करतोय आणि नाद पण पूर्ण करून दिला ह्या मुख्य प्राण्याने, नंदीनं.
दिला दिला बैलासाठी भरपूर सगळी टॉपला बैल पळतात ना, सर्वांना एकदा नाही शंभर वेळा फोन आला असेल, एकाने बैल नाही कोण दिला.
हम्म. हम्म. हम्म.
तिथले एक दोन चार राहिले ते गाड्या फक्त मारायच्या.
हम्म.
हो, मारायचं तवाच धावायचा, आता बैल नाही मागायचं कोणाला.
हम्म.
हो, घरची गाडी पळते आपली चांगली, वासरू आहे घरी आदत, कोणाला मागायची गरज नाही, दोन्ही खाली पळते ती.
हम्म. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जर बैलगाडी क्षेत्रात जर जिद्द आणि संयम जर असला तर तुमच्यासारखं.
आता आता नाही मागायचं कोणाला बैल. असलं तर काय पण काय पण. अहो, ही चौथी पिढी आहे माझी, काय मी भेट नाही असलेल्या गावात.
हा हा
हो, बैल देऊ नाही तर न देऊ कोणी, दुसरा घेऊन बी पळवू शकतो.
हम्म. हा
हो, काय अडचण नाही त्याच्यात.
मित्रांनो बघा, मालकांचा कॉन्फिडन्स बघा, कारण का तर नंदी पण पळतोय, एवढा कॉन्फिडन्स असा तसा येत नाही. आपल्या नंदीवर आपला असलेला विश्वास आहे. बाबा काय सांगचाल तुम्ही? आता तुम्ही उभं राहिला, तुम्हाला बी भरपूर अनुभव असेल.
काय बा हा
जुने आहेत, जुने आहेत एकदम, जुने आहेत एकदम पहिल्यापासून, पहिल्या बाबांच्यापासून आमचा नाद आहे त्यासनी.
मस्त ब- पहिल्यापासून त्यांच्याकडे बैल पाहिजे.
हो, ते असलं की गुलाल ठामच असतो.
हम्म.
हो, त्यास नाही बोलता येणार.
काय वाटतंय आता ह्या आत्ताच्या जुन्या काळातल्या ना आता शर्यतीबद्दल दोन शब्दात सांगा.
काय मग आता काय मस्त पळतोय बैल, चांगला पळतोय.
हा, मग आज काय गोलालाचा वेगळाच आनंद असेल.
हो हो, चांगला चांगला गुलाला चांगला आहे.
मित्रांनो सुट्टी मेकरांच्याकडे येऊया. आता सुट्टी मेकर हा भाग पण महत्वाचा आहे, कारण सुट्टी मेकर असला तर सगळ्या गोष्टी होती. ते कशी आहे सुट्टी?
सुट्टीला एक नंबर आहे.
हम्म.
सुट्टीला एकदम शांत बैल उभा राहतो सुट्टीला.
बैलच नाही तसा,
सुट्टीला एकदा बैलाला पट्टीला पाय लावले की बैल कवाच मागं सरकत नाही. बाकीच्या बैलांना उडी घेऊन काही बैल पुढे येत नाही. बैलाला असं जरी सुट्टी करून नुसता उभा केला, धरला नाही तरी बैल तरी जाणार बैल खाल्लं.
दोघांना टाकीत नाही, काय नाही.
आवाज आवाज झाला की बैलाच्या मागे असा बैल उभा शांत उभा राहतो एकदम सुट्टीला.
त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य जाणवलं? खाली सुट्टीला असल्यानंतर सुट्टी कळते की बैल कसा जातोय.
सुट्टीला खालनं एकदा बैल गेला का नाही पन्नास एक फूट आणि बैल असा तिरका बैलांना दुकानावर काढली की बैल जातो का तर जातोच बैल खाल्लं गेलाच मग म्हणायचं बैल लागला पुढे गाडी बैलाची, एवढं बैल जातो.
बघा मित्रांनो, मालकांच्याकडे पुन्हा एकदा येऊया. आता भरपूर त्यानं करून दिलेलं आहे आणि इथून पुढे हे करत राहणार आहे, कारण अं, भविष्य घडवतोय तो, घरची वासरं तयार करतोय. चांगली गाडी त्यांनी सांगितलं मोठ्या मालकाने, गाडी चांगली पळते. आता काय अपेक्षा ठेवल्या त्या कुठनं अजून?
अपेक्षा आता आमची काय नाही, आता आमची घरचीच गाडी इथून तिथून पळणार सारखी.
हम्म.
आम्ही कोणाला बैल मागणार पण नाही आणि कोणाला बैल आम्ही देणार पण नाही.
हम्म.
ज्यांनी ज्यांनी आम्हाला बैल दिले नाही त्यांना आम्ही बैल कधीच देणार नाही.
हम्म.
आणि आता इच्छा फक्त आमची एक राहिला, घरची गाडी आम्ही सारखी म्हणजे मैदान आमची राहते मी आणि ड्रायव्हर पण आमचं आता ही फिक्स राहणार, ड्रायव्हरचा काय विषय नाही आमची.
हम्म. आता त्या संघर्षाचा काळ आणि आत्ताचा यशाचा काळ बदल काय वाटतोय हो दोन्हीत?
दर म्हणजे संयम पाहिजे फक्त या शटर, बाकी नाही काय.
हम्म.
आता जी नवीन आता ही माझी सगळी मित्र राहते ती माझी काय कायमस्वरूपी बैला संग असते ती आपली, त्यामुळे त्या पोरांचं काय अडचण नाही आपली.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जेव्हा भावानी पोरं आहेत आपली सगळी, त्याच्यामुळे
नाद सगळा योग नाही, चार पाच जण पाच जण आहे मी पोरं, पाच जणांना चल सगळा खाली धरून नेणं, छकडं खाली नेणं, ह्यो आमचा बारका गाडी सुट्टी करतो. आणि ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरांनी सुद्धा ड्रायव्हरांनी सुद्धा आम्हाला म्हणजे जेव्हा बैल म्हणजे पैरे भेटत नव्हतं संघर्षाच्या काळात सुद्धा बैलांना ड्रायव्हरांनी साथ दिली, त्यामुळे ही ड्रायव्हर आहे फिक्स मध्ये. आणि आम्ही पाच जणांत आपला छंद असतो ह्यो. आणि बैल बी आम्हाला नाराज करत नाही, चांगल्या चांगल्या गाड्या मारून बैल राहतोय सारखा, त्यामुळे आम्हाला पण आणखीन उत्साह आहे बैलाचा, त्यामुळे मग काय नाही सारखं बैला सोबत असतो आम्ही.
मित्रांनो, एक काय शिकाय भेटते, आपल्या नंदीवर जर कष्ट घेतलं, त्याचा व्यायाम घेतला, त्याकडे लक्ष दिलं तर यश हे शंभर टक्के भेटणार आहे. कारण अं, त्या नंदीने ते करून दाखवले, मालकाने जीवापाड प्रेम केलं, लक्ष दिलं, बरेच प्रयत्न केलं, कष्ट घेतलं आणि त्यानंतर ही यश भेटलेलं आहे. आता अं, पहिरे तर अं, भेटायला तुम्ही सांगितलं, आता हे पण ड्रायव्हर आहे, ह्यांनी ही गाडी आणली. आता तुम्ही पण त्याची गाडी आणली आहे, तुम्ही पण चांगला नामांकित ड्रायव्हर आहे, काय बदल वाटतोय पळात?
पळात काय गेल्या वर्षी पण इथं राहिलेलो आहे, यंदा पण राहिला आणि बैल पळतोच.
हम्म.
दुई खांदी कडे येऊ कुठली पण डावा उजवा खांद मथुर खटे एकदम, काय टेन्शनच नाही.
हम्म. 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 हम्म.
एकदा गेला खाल्लं की बाहेर लागला की संपला विषय.
हम्म.
बैलाचं काय नाही.
बघा मित्रांनो, सर्वसामान्य घरचा बैल पण फायनलला राहू शकतो, ते करून त्यानं दाखवलेलं आहे. आता कॉन्टॅक्ट नंबर द्यायची गरज आहे का मुलाखत, किंवा बा आम्हाला कॉन्टॅक्ट करा, असा पायरा पाहिजे तसा पायरा आहे का गरज?
नाही ना, कॉन्टॅक्टची नाही आम्हाला गरज आता. आता कॉन्टॅक्टसाठी लय फोन येणार पण आम्हाला नाही गरज सांगतो आता.
हा. बघा मित्रांनो, अशा
ह्यांची ह्यांची पण घ्या.
आणि ह्यांनी आम जेव्हापासून आमची मुलाखत घेतली तेव्हापासून बैलाला म्हणजे बरेच फोन आलं ना, मला सगळ्यांना कळालं की बैल पब्लिकचा ठाम आहे.
गोष्टी आहेत त्या.
म्हणजे ह्यांनी आमच्या पेडगावच्या मैदानात एक पहिला गोलाल झाला तेव्हा झाला तेव्हा मुलाखत घेतलेली, तेव्हापासून काय पायऱ्याची पण अडचण नाही. आणि ह्यांनी बैल आमचा आणला आहे, म्हणजे सगळे व्हायरल करून आणलाय उजेडात बैल यांनी, K-G बैल प्रेमी यांनी.
मित्रांनो, सगळ्यांचे दोन दोन शब्द घेतले पाहिजे. ते काय दिवस होता आणि काय दिवस त्यांना आणलं.
लय दिवस बेकार होता आमचं, बेकार दिवस होता, कोण आलं नाही आमच्या संग. आता बैल पळायला लागला की सगळे यायला लागले. त्याच्यामुळे आम्ही सगळ्याला बैल देणार. आम्ही कोणाच पैसे घेत नाही आणि काय घेत नाही. इमानदारीने देतो बैल आम्ही.
फक्त बैल पुढचा पाहायला पाहिजे.
हो, बैल पाळला की कोणाला बी देणार आम्ही, गरीबाच्या बी बैलाला देणार आम्ही.
बघा मित्रांनो, ती पण सर्वसामान्यच आहे ती पण सर्वसामान्य म्हणतात का नाही, बैलगाडा मालकांचं मन मोठं असतं ते खरंच. काय सांगचाल भाई आज?
काय आनंद मा- जगण्यात मावत नाही असं म्हणतात ते.
हा. बघा मित्रांनो, बोलताना देखील त्यांना कळत नाही काय, कारण आनंदच तेवढा आहे.
आनंद तेवढा असतो की बोलताना जरा त्रास होतो,
आनंद फुल असल्यामुळे तोंडात काय.
तोंडात शब्द निघत नाहीत. या बैला सांगाल तेवढं कमीच आहे. जो जेव्हापासून आमच्यापाशी आला तेव्हापासून सांगाल एवढं कमीच आहे. सगळे म्हणजे आम्ही पाच सहा जण पोरच आहे सगळे, कोण येत नाही. जेव्हा आमच्या ग- गटाला खाली गेला का नाही बैल, पोरच असतात. आणि जसं सीमेला आला का नाही की सगळे मुंगळीचे काढतात.
आम्ही पाच जणच असे वीस एकवीस वयात आहेत पाच जण. त्या पाच जणांत आम्ही खाली घेऊन सगळं म्हणजे आमचं पाच जणांचं नियोजन असतं. शिवाय आमचा सुट्टी मेकर पण आहे सगळ्यात बारका आहे आणि ड्रायव्हर गाडी फेरायला बी गाडी चांगली आणतोय, त्यामुळे बैला सराव घेतो तो.
मित्रांनो बघा, असा असतो बैलगाडा क्षेत्रातला हा गुलाल झाल्यानंतरचा आनंद. आपण त्यांना शुभेच्छा करूया की जसा त्यांचा नंदी पळतोय तसंच त्यांना पैरे भेटतील आणि असाच कायम गुलालात राहील. धन्यवाद.
धन्यवाद.